नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये शेतीला खूप महत्त्व आहे, म्हणून येथील शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात शेती करतो आणि त्यातून उत्पादन निर्माण करतो. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आज आपण वांगी पिकासाठी खत नियोजन कशा प्रकारे केले जाईल हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या आधी पंधरा दिवस हेक्टरी दहा ते बारा टन शेणखत जमिनीत मिसळावे. हेक्टरी दीडशे म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर किलो नत्र स्फुरद आणि पालाश द्यावे. लागवडीच्या वेळी सर्व स्फुरद, पालाश आणि अर्धे नत्र द्यावे. उरलेले पंच्याहत्तर किलो नत्र दोन समान हप्त्यांमध्ये तीस दिवसांनी आणि पंचेचाळीस दिवसांनी द्यावे. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी बियाणाला स्फुरद विरघळणारे जीवाणू पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणाला लावावेत. आंतरमशागत आणि इतर लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांच्या अंतराने नियमित खुरपणी करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, वांगी झाडाला भर लावली तर खूप चांगले असते, त्याने फुटवे जास्त येतात. शेतकरी मित्रांनो, वांगी निरोगी असण्यासाठी दहा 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 किंवा बारा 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 सारखे संतुलित एन पी के खत सर्वोत्तम आहे. हे वांग्यांना आवश्यक असलेले नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम देतात. सेंद्रिय बागायतदारांशी कंपोस्ट आणि चांगले वय असलेले खत वापरावे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वांगी हे कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणारे हे शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणारे हे वांगे पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही योग्य वाणाची निवड सहज करू शकतात आणि आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.